नमस्कार, Maharashtra real estate YouTube channel हा प्रॉपर्टी चॅनल आहे मित्रांनो. जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. मित्रांनो, चला आम्ही एक तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये, सुंदर अशा लोकेशनमध्ये लातूरमध्ये अंबाजोगाई रोडला two B H K flat विक्रीस आणलो आहेत. आपल्या प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेण्यात आहोत. जेणेकरून चला आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत मित्रांनो. कोणाची जर प्रॉपर्टी आपल्याला खरेदी विक्री करायची असेल तर मला संपर्क साधा, आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला तर आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता हा मयूरबनमध्ये प्रॉपर्टी आहे मित्रांनो, अंबाजोगाई रोड. सुंदर अशा लोकेशनमध्ये हा मयूरबन प्रॉपर्टी आहे मित्रांनो. फ्लॅट आहे, पाहू शकता. फ्लॅट नऊशे स्क्वेअर फीटमध्ये हे फ्लॅट आहे मित्रांनो. हा हॉल आहे, हॉल तुम्ही पाहू शकता, स्टाईल्स पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स आहे. अगदी ह्या बाजूला गॅलरी पण आहे. अगदी वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे two B H K flat आहे मित्रांनो. अगदी सुंदर अशा लोकेशनमधील, ओपन लोकेशनमधील व मयूरबन सोसायटीमध्ये हे सुंदर असे two B H K flat आहे मित्रांनो. तिसऱ्या मजल्यावर लिफ्ट आहे, पार्किंग आहे व अगदी हा हॉल आहे. हॉलच्या अगदी बाजूला गॅलरी पण तुम्ही आता पाहिली. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील बेडरूम, टॉयलेट, किचन हे सर्व पाहू शकता. आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व दाखवण्यात आलेलं आहे मित्रांनो. अगदी प्रॉपर्टी सुंदर आहे आणि प्रॉपर्टीसाठी कोणाला खरेदी विक्री करायची असेल तर मला संपर्क साधू शकता. चला आपण आता कि बेडरूममध्ये आलेलो आहोत. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा एक वरती नेंटल पण आहे, हे पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूममधील तुम्ही स्टाईल्स पाहू शकता. ओनियन भांडे वगैरे ठेवण्यासाठी नेंटल दिलेला देण्यात आलेला आहे, सामान वगैरे ठेवण्यासाठी, ते पण तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आपली property channel Maharashtra real estate YouTube channel आहे. आपला ऑफिसचा ॲड्रेस पण देण्यात आलेला आहे मित्रांनो. अगदी हा किचन पाहू शकता. हा वास्तुशास्त्रानुसार एल टाईपचे किचन आहे मित्रांनो. दिशा उत्तर आणि पूर्व आहे किचनची, पाहू शकता. अगदी ह्या बाजूला भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण आहेत. अगदी देवघर ठेवण्यासाठी जागा पण सोडण्यात आलेली आहे. तर आपण अगदी गॅ ही पण व्हेंटिलेशन पण पाहू शकता. हा व्हेंटिलेशन आहे. अगदी किचनच्या बाजूला आहे, तीन फुटाचं व्हेंटिलेशन आहे मित्रांनो. चला आपण आता मास्टर बेडमध्ये जाऊया. अगदी याच बाजूला मास्टर बेड आहे, तुम्ही पाहू शकता. ओनरने किंमत पंचावन्न लाख रुपये सांगितले आहेत मित्रांनो. थोडेफार कमी होईल असे ओनर सांगितले आहेत मित्रांनो. धन्यवाद.